जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18, ओवी क्रमांक 470 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. तैसे अर्जुनाचे नि व्याजे, गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसार एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास गीतार्थ सांगितला, मात्र या गीतार्थाचं ज्ञान फक्त अर्जुनालाच झाले नाही, तर अर्जुनाच्या निमित्ताने सर्व जगास गीतार्थाचे ज्ञान झाले आणि या सर्व जगाचे कल्याण झाले. त्यांच्या मागे लागलेल्या हा जन्ममरणाचा फेऱ्यामधून त्यांची निवृत्ती झाली. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे गाय वासरासाठी आपल्या काशेमध्ये शुद्ध आणि गोड दूध निर्माण करत असते, परंतु त्या दुधाचा फायदा फक्त वासरालाच होत नाही, तर त्या गोड दुधाचा फायदा संपूर्ण जगताला होतो. त्याचप्रमाणे अर्जुनाने गीतार्थाचे ज्ञान घेतले, परंतु त्या ज्ञानाचा फायदा संपूर्ण जगताला होऊन संपूर्ण जगताचे कल्याण झाले. जय जय रामकृष्ण हरी.